काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांचा अपघात नसून घातपात असल्याचा संशय असल्याची प्रतिक्रिया प्रदेश प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी यांनी व्यक्त केली.
भंडारा इथून प्रचारसभेसाठी भिलेवाडा इथं जात असताना मागून ट्रकनं जोरदार धडक देऊन अपघात घडला. हा अपघात नसून घातपात असल्याचा संशय आहे. गेल्या अनेक दिवसांपासून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे पुराव्यानिशी भाजपला उघडे पाडत असून भाजप आणि विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. सत्ताधारी पक्षाचे आमदार गणपत गायकवाड यांनी यापूर्वी पोलीस ठाण्यातच गोळीबार केला होता. आता काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा हा अपघात नसून घातपात असल्याचा संशय असल्याची प्रतिक्रिया काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते प्राध्यापक काकासाहेब कुलकर्णी यांनी व्यक्त केली. गृह विभागानं तात्काळ याची दखल घेऊन Y plus security Nana Patole यांना पुरवावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
काल भंडाऱ्यात प्रचार सभा अर्पून त्यांच्या गावी जाताना भिलेवाडा जवळ काल मागून त्या ठिकाणी एका ट्रक नेऊन खूप अतिशय मोठा जोरदार अपघात त्या ठिकाणी घडला. तो अपघात नसून तो घातपात आहे असा आमचा संशय आहे. त्याचं कारण असं आहे की विरोधकांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी सरकलेली आहे. कारण नानाभाऊ पटोलेंनी ज्या मोठ्या ताकदीनं त्या विदर्भामध्ये भाजपाची आणि विरोधी पक्षाची पोलखोल करण्याचं काम करतायत, त्यामुळे विरोधक आता खऱ्या अर्थानं धास्तावलेले आहेत. आपण जर बघितलं तर मागच्या काही महिन्यामध्ये सत्ताधारी पक्षाच्या एका आमदाराने पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला होता. आजची जर परिस्थिती बघता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले हे अतिशय सक्षमपणे पक्षबांधणी करतायत, प्रचार करतायत आणि विरोधकांची केलेल्या चुका हे जनतेसमोर दाखवण्याचं काम करतायत. या ठिकाणी विरोधकाकडून अशा प्रकारचा घातपात झाल्याचा आमचा संशय, त्यामुळे आपल्या चॅनलच्या माध्यमातून राज्याच्या गृह विभागाला एवढीच मागणी करतो की तात्काळ याची गंभीर घटनेची आपण दखल घेऊन तात्काळ याची उच्चस्तरीय चौकशी करून आदरणीय नानाभाऊ पटोले यांना वाय प्लस सिक्युरिटी तात्काळ दिली गेली पाहिजे आणि जे याच्यामध्ये दोषी आढळतील त्यांच्यावर गंभीर असे गुन्हे तात्काळ दाखल झाले पाहिजे.